Audio Jungle. Audio Jungle.
मगदुममाळा ते नंदगाव वसाहत ह्या रस्त्यासंदर्भात आज आम्ही 1 मे रोजी आज रस्त्यानिमित्त आम्ही आज कामगार दिनानिमित्त आज आम्ही उपोषणाला बसणार होतो. तरी माननीय तहसीलदार साहेबांनी आज आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवून आम्हाला जे काय रस्त्यासंदर्भात जे काय पुढे जे कारवाई आहे त्यामध्ये मोजणी करणं, मोजणी करून रस्ता खुला करून देण्यासाठी आम्हाला 9 तारखेपर्यंत त्यांनी स्थगिती करा अशा आम्हाला त्यांना लेखी सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व नंदगाव वसाहत म्हणजे सर्व सर्व नागरिक आज आम्ही या ठिकाणी जे काय उपोषण आम्ही करणार होतो ते आज स्थगिती देण्यात आलेली आहे.
रस्ता आहे, पण ते रस्ता पक्का रस्ता नाही. तरीसुद्धा आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधींना, पोटारेशांना सांगून आम्ही साहेब कंटाळलो. ते काय रस्ता होत नाही म्हणताना आम्ही 1 मे रोजी रस्त्यासंदर्भात इथं सर्व तहसीलदार काय उपोषण बसण्याचं ठरवलं होतं. तहसीलदार साहेबांनी काय केले, तुम्ही उपोषण काय बसू नका, ते काय असेल ते माझं मी बघतो बघतो. म्हणजे 9 तारखेला त्यांनी मोजणी करून रस्त्यासंदर्भात काय असेल ते करून देतो म्हणून आता आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही स्थगिती करत आहोत.
कोथळीच्या त्या नंदीवाले वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या गटाची होणार 9 मे रोजी मोजणी. तहसीलदारांच्या आश्वासनानंतर उपोषणाचा निर्णय मागे. कोथळी येथील मगदूममळा ते नंदगाव वसाहत या नंदीवाले वसाहतीकडे जाणाऱ्या शेती रस्ता खुला करून तो रहदारीस योग्य करावा या मागणीसाठी 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी नंदीवाले समाजाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार होते. मात्र उपोषणापूर्वी तहसील कार्यालयात तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी बोलावलेल्या बैठकीत चर्चेअंती 9 मे रोजी मोजणी करून हद्द निश्चित करण्यात येईल. तशा नोटिसा संबंधित शेतकऱ्यांना 29 एप्रिल रोजी उपअधीक्षक भूमी अभिलेख शिरोळ यांच्या वतीने देण्यात आल्याचे सांगितले. तसे लेखी आश्वासन दिल्याने गुरुवार दिनांक 1 मे रोजी होणारे उपोषण नंदीवाले समाजाने स्थगित केले आहे. कार्यालयात झालेल्या बैठकीत तहसीलदार हेळकर यांनी प्रथमतः मोजणी करून हद्द नक्की झाल्यानंतर रस्ता किती फुटाचा आहे त्यानुसार अतिक्रमण काढण्यात येईल. यावेळी शेतकऱ्यांचा विरोध झाल्यास प्रसंगी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढून रस्त्याचा मार्ग मोकळा करण्यात येईल असे आश्वासन दिले. त्याचबरोबर रस्त्यांच्या मजबूती करण्यासाठी शासन स्तरावर लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून प्रयत्न करण्याची ग्वाही यावेळी नंदीवाले समाजाला दिली. महेश नंदीवाले म्हणाले, तहसीलदार यांनी आम्हाला अतिक्रमण काढून रस्त्याची हद्द निश्चित करण्याबरोबरच रस्ता मजबूतीकरण करण्याची आम्हाला आश्वासन दिले आहे. त्यांनी उपोषण थांबवा, रस्त्याचं माझं मी बघतो असे सांगितल्याने हे उपोषण स्थगित करत असल्याचे सांगितले. प्रकाश नंदीवाले म्हणाले, या रस्त्यासाठी आम्ही यापूर्वी मतदानावर बहिष्काराचा निर्णय घेतला. नंतर लोकप्रतिनिधींनी व तहसीलदार यांनी आम्हाला आश्वासन दिले, पण रस्त्याचा प्रश्न निकाली निघाला नाही. आज पुन्हा आम्हाला लेखी आश्वासन मिळाले आहे. त्यामुळे 1 मे रोजी तहसील कार्यालयासमोर होणारे आमरण उपोषण तूर्त मागे घेत आहोत.
रस्त्याचा प्रश्न निकाली न झाल्यास हे आंदोलन पुढे सुरूच राहणार आहे. या बैठकीला गट विकास अधिकारी नारायण घोलप, जयसिंगपूर मंडल अधिकारी राहुल कोळी व नंदीवाले समाजातील यल्लाप्पा नंदीवाले, रामा नंदीवाले, माणिक नंदीवाले, लव नंदीवाले, बाजीराव नंदीवाले, राकेश नंदीवाले, संतोष नंदीवाले, पांडुरंग नंदीवाले, मानेश्वर नंदीवाले आदींसह समाजातील प्रमुख उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.